नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुन्हा एकदा वाऱ्यासह पाऊस धडकणार. राज्यातील या बारा जिल्ह्यातील लोकांना सतर्कतेचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात आज पुन्हा एकदा पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात विजांचा कडकडाट, जोरदार वारे आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील बारा जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरसह कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही आज हलक्याशा ते मध्यम पावसाची शक्यता आहे. यासोबतच विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी सावध राहावे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पुणे जिल्ह्यात आज गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या पट्ट्यात विशेषतः विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली व सोलापूर जिल्ह्यातही वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सांगली आणि सोलापूरसाठी विशेषतः येलो अलर्ट देण्यात आला आहे. महसूल प्रशासनाने शेतकऱ्यांना हवामानाच्या अंदाजानुसार शेती संबंधित कामे आखण्याचा सल्ला दिला आहे. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य नियोजन करणे गरजेचे असल्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. यापैकी पाच जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मात्र अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली नाही. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये हलक्याशा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागातील हवामान विभागाकडून कोणताही अलर्ट सध्या देण्यात आला नाही. मुंबई शहरात मात्र विजांच्या कडकडाटासह हलक्याशा पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. या पावसामुळे शहरातील काही ठिकाणी वाहतूक कोंडी आणि साचलेल्या पाण्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.